मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थ्यांचा पगार जो आहे गेल्या चार ते महिन्यापासून त्यांना प्राप्त झाला नाही आहे. आणि त्याचवेळी पाहू शकता कौशल्य विभाग जो आहे महाराष्ट्र शासनाचा कौशल्य रोजगार उद्योजकता आयुक्तालय यांच्यामार्फत E B S Aadhaar base Aadhaar based जी बायोमेट्रिक अटेंडन्स सिस्टीम आहे ही लागू करण्यात आली आहे. म्हणजे दुष्काळात तेरावा महिना अशा पद्धतीची परिस्थिती ही पाहू शकता प्रशिक्षणार्थ्यांची झाली आहे. तर पाहू शकता चार ते पाच महिन्याचा पगार प्राप्त नाही आहे आणि सप्टेंबर महिन्यापासून जर ऑनलाईन बायोमॅट्रिक हजेरी जर दिली नाही तर त्या महिन्यासाठी सुद्धा पगार हा मिळणार नाही आहे. तर यामध्ये पाहू शकता नवीन अपडेट प्राप्त झाली आहे. आता चार ते पाच महिन्याचा जो पगार प्रशिक्षणार्थ्यांना यायला नाही आहे तो कशा पद्धतीने चेक करायचा, ऑनलाईन पद्धतीने चेक करण्यासाठीची सिस्टीम ही सध्या उपलब्ध आहे. तर तुमचा जर पगार तुम्हाला मिळाला नसेल तर तुम्ही कशा पद्धतीने चेक करू शकता की नक्की कुठे अडकला आहे तुमचा पगार आणि कधीपर्यंत येऊ शकतो, स्टेटस हे चेक केलं जाऊ शकतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यात महत्त्वाची माहिती आपण पगाराबद्दलची चेक करणार आहोत की नक्की काय कारण आहे तुमचा पगार जो अडकलेला आहे, कुठल्या स्टेपला आहे हे तुम्ही ऑनलाईन चेक करू शकता. त्याचबरोबर हजेरी पत्रकासंबंधातली जी नवीन अपडेट आहे ती सुद्धा शासनाने लागू केली आहे. कौशल्य रोजगार उद्योजकता विभागाने ही कशा पद्धतीने कार्यवाही होईल हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर तुकाराम बाबा सात सप्टेंबरला मुंबई या ठिकाणी जाणार आहेत, मुंबईला जाणार आहेत पाहू शकता. यानंतर पुढच्या चार ते पाच दिवसामध्ये कदाचित आपल्याला मागण्यांसंदर्भात काहीतरी एक चांगली बातमी जी आहे ही प्राप्त होऊ शकते. आता या सगळ्याच्या अपडेट आहेत डिटेलमध्ये आपण पाहणार आहोत. सगळ्यात अगोदर आपण पगार जो आहे या पगाराबद्दलची जी स्टेप बाय स्टेप प्रोसेस कशी असते, कशा पद्धतीने तुमचा पगार काढला जातो याबाबतच्या मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आल्या होत्या, या पहिल्यांदा जाणून घेऊयात, पाहून घेऊयात. या ठिकाणी पाहू शकता या पद्धतीने मार्गदर्शक सूचना आहे. विद्यावेतन देयकासाठी उद्योजकाने करायची कार्यवाही, आस्थापनेने काय करायचं आहे, संबंधित आस्थापनेने प्रत्येक दिवसाची उपस्थितीची नोंद ठेवावी आणि महिला संपल्यानंतर न पाहू शकता एक हजेरी पत्रक आहे, तुमची रजिस्टर आहे. पुढील महिन्याच्या दोन कामांच्या दिवसात प्रशिक्षणार्थ्यांची मासिक उपस्थिती हजेरी संकेतस्थळावर नोंद करायची आहे, म्हणजे अपलोड करायची आहे, नोंद करणे अनिवार्य राहील. आणि प्रशिक्षणार्थ्यांच्या उपस्थितीनुसार त्यांना अदा करायचे अनुज्ञेय विद्यावेतन संकेतस्थळावर गणना होऊन इनव्हॉइस जे आहे देयक तयार होते. आता यानंतरची पुढची प्रोसेस कशी असते म्हणजे तुमच्या जिल्हा तुमच्या आस्थापनेने ते अपलोड केल्यानंतर पुढे जिल्हा स्तरावर जे जिल्हा कौशल्य रोजगार आयुक्तालय आहे या ठिकाणी ते उपलब्ध होतं. पाहू शकता विद्यावेतन मंजूर कशा पद्धतीने केलं जातं, जिल्ह्यातील सहाय्यक आयुक्त सगळ्यात पहिल्यांदा ते मंजूर करतात.
म्हणजे सहाय्यक आयुक्त जे आहेत यांच्या मार्फत पाहू शकता संकेतस्थळावर उपस्थितीची नोंद घेतलेल्या माहितीची त्या आधारावर तयार झालेले देयक सहाय्यक आयुक्त यांच्या लॉग इनमध्ये दाखवलं जातं. म्हणजे आस्थापनेने ते अपलोड केलं आहे की सहाय्यक आयुक्तांना जिल्हास्तरावर ते दाखवलं जाईल आणि त्या ठिकाणी ते अप्रुव्हल देतील, चौकशी करून ते अप्रुव्हल देतील. त्याच्यानंतर पाहू शकता पुढे जो विभाग आहे D C level, A C level आपण बोलतो, तर विद्यावेतन मंजूर करण्याबाबत संबंधित विभाग जो आहे विभागाचे उपायुक्त हे त्या ठिकाणी चेक करून त्यांच्या लॉग इनमध्ये दर्शवल्याप्रमाणे पुढची अप्रुव्हल प्रोसेस हे पूर्ण करतील. यामध्ये मार्गदर्शक सूचना ह्या जुन्या जरी असल्या तरी सध्या तरी याच पद्धतीने कार्यवाही होत आहे. आता पाहू शकता गणेशोत्सवाच्या काळामध्ये बहुतांश जी प्रोसेस आहे सुट्टीच्या काळा कालावधीमध्ये ही अडकलेली आहे. आता नक्की काय स्टेटस आहे तुमचं हे सुद्धा आपण चेक करू शकतो. पुढे पाहू शकता आयुक्त, आयुक्तालयातील उपायुक्त यांच्यामार्फत ही जी प्रोसेस आहे अप्रुव्हल हे केलं जातं आणि त्याच्यानंतर आयुक्तालयातील सहाय्यक संचालक लेखा अपहरण जे आहेत यांच्यामार्फत व्हेरिफिकेशन करून जो तुमचा जो पगार आहे, विद्यावेतन जे आहे प्रशिक्षणार्थ्यांचं हे बँकेमार्फत पाठवलं जातं. याच्यानंतर आयुक्तांमार्फत सुद्धा व्हेरिफिकेशन हे केलं जातं. म्हणजे पाहू शकता एक सात ते आठ दिवस ही प्रोसेस चालते आणि त्याच्यानंतर डी बी टीद्वारे संबंधित प्रशिक्षणार्थ्यांना विद्यावेतन अदा केलं जातं. ही पुढची प्रोसेस जी आहे ही कोषागारात सदर देयकाच्या अनुषंगाने कोषागारातून प्राप्त रक्कम आयुक्तालयाने योजनेसाठी स्वतंत्रपणे उघडलेल्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येईल. आता ह्या योजनेसाठी स्वतंत्रपणे जे बँक खाते उघडण्यात आली आहेत हे तुम्ही चेक करू शकता. ह्यामध्ये जो जी आर आहे शासन निर्णय अकरा जुलैला जाहीर करण्यात आला आहे, त्या स्वतंत्र बँक खात्यामध्ये हे जमा केले जातात आणि त्यानंतरनं जी डी बी टी पद्धतीने प्रशिक्षणार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये डी बी टीद्वारे त्यांचा जो पगार आहे विद्यावेतन हे जमा होतं. अशी सगळी प्रोसेस जी आहे पूर्ण स्टेप बाय स्टेप होते. आता जर तुम्ही चेक केलं पाहू शकता तुमचा पगार तुम्हाला आलेला नाही आहे, तर तुम्ही कुठे चेक करू शकता? सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या आस्थापनेकडे जाणं आवश्यक आहे. तुम्ही म्हणत आहात पाहू शकता बहुतांश प्रशिक्षणार्थ्यांच्या कमेंट येत आहेत की त्यांचा पगार जमा झालेला नाही आहे, काय कारण आहे? तर तुम्ही स्वतः तुमचा जो स्वतःचा पगार आहे पाहू शकता तुम्ही काम केलेलं आहे एक ते दोन महिने, तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन आस्थापनेमध्ये आस्थापनेमध्ये जाऊन तुमच्या ॲड आस्थापनाचे जे प्रमुख असतील त्यांना त्यांच्या ॲडमिन सेक्शनमध्ये लॉग इन करून पाहू शकता, चेक केलं जाऊ शकतं की कुठल्या स्टेपला तुमचा पगार जो आहे अडकलेला आहे, ए सी लेवल आहे, डी सी लेवल आहे, विभागीय आहे, आयुक्त लेवल आहे, कोणत्या लेवलला तुमचा पगार हा अडकलेला आहे. ते चेक केल्यानंतर त्या ठिकाणी दाखवेल की तुमचे कागदपत्र अपलोड नाही आहेत, काय काय कारण असेल. तर जर समजा आता मागील मागे मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी सांगितलं होतं की पाहू शकता पन्नास ते साठ प्रशिक्षणार्थी आहेत आणि त्यातले चाळीस प्रशिक्षणार्थ्यांचे डॉक्युमेंट कंप्लीट आहेत, व्हेरिफिकेशन सगळं डन आहे, पण काही प्रशिक्षणार्थ्यांची प्रोफाईल अप अप अपडेट कंप्लीट नाही आहे, म्हणजे अपलोड नाही आहे, काही त्यांच्या कागदपत्रामध्ये त्रुटी आहेत, तर अशा ठिकाणी त्यांचा पगार जो आहे सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांचा अडकलेला आहे.
त्याचबरोबर दुसरं काही कारण असू शकतं, कोषागारातील पुढची जी प्रोसेस आहे यामार्फतसुद्धा अडकलेलं असू शकतं. आता काही ठिकाणी काही प्रशिक्षणार्थ्यांचं सगळ्या लेवलला अप्रुव्हल झालं आहे तरीसुद्धा अजून त्यांचा पगार प्राप्त झाला नाही आहे. याचं फक्त एकच कारण असू शकतं की वरच्या लेवलला कोषागार लेवलला पुढची जी अप्रुव्हल प्रोसेस आहे ही पूर्ण होऊन त्याच्यानंतर ना सुट्टीच्या दिवसांमध्ये ही कार्यवाही जी आहे ही अडकलेली असू शकते. तर या सगळ्या कारणांमुळे त्यांचा पगार अडकलेला आहे. आता दुसरी आपण महत्त्वाची अपडेट पाहणार आहोत की दुष्काळात तेरावा महिना आपण म्हणू शकतो, म्हणजे तर अगोदर चार ते पाच महिन्याचा आमचा पगार, त्यांचा पगार जो आहे प्रशिक्षणार्थी म्हणत आहेत की त्यांचा पगार जमा झालेला नाही आहे. आणि त्याच्यानंतरचा पुढचा जो एक महिना आहे पाहू शकता आता सप्टेंबरपासून आधार बेस्ड. आता तुम्ही जर आस्थापनेमध्ये चौकशी केलीत तर त्या आस्थापनांना अजून त्याबाबतची माहिती काही अपलोड उपलब्ध झाली आहे, पण त्यांनी पुढची कार्यवाही ही केली नाही. कारण पाहू शकता एक ते दोनच महिने फक्त प्रशिक्षणार्थ्यांचे बाकी आहेत, काही प्रशिक्षणार्थ्यांचा कार्यकाळ हा अगोदरच संपलेला आहे. तर या कारणास्तव पाहू शकता या कारणास्तव जी अजून प्रोसेस जी आहे पूर्ण झाली नाही. मात्र कौशल्य रोजगार उद्योजकता आयुक्तालय यांच्यामार्फत जे परिपत्रक जाहीर करण्यात आलं होतं सप्टेंबरपासून जर ऑनलाईन पद्धतीने बायोमॅट्रिक हजेरी अपलोड झाली नाही तर तो जो पगार आहे ऑफलाईन पद्धतीने काढला जाणार नाही, अशी स्पष्ट जी सूचना आहे ही नमूद करण्यात आली होती. आता आस्थापना यावर काय निर्णय घेतात हे सुद्धा महत्त्वाचं आहे, कारण आस्थापनांची जबाबदारी आहे. पाहू शकता यामुळे पुढे पाहू शकता सप्टेंबर किंवा त्याच्यानंतरचा पगारसुद्धा तुम्हाला लवकर मिळणं किंवा न मिळणं अशा शक्यता निर्माण होऊ शकतात. तर यामुळे तुमची जबाबदारी आहे की नक्की जे आस्थापनाला ती माहिती देणं, आस्थापनाकडे चौकशी करणं की नक्की काय प्रोसेस होईल, आणि जर पगार जर तुम्हाला मिळणार नसेल तर तुम्ही ती गोष्ट अगोदर जिल्हा कौशल्य रोजगार आयुक्तालय जे आहे या ठिकाणी जाऊन जिल्ह्याच्या ठिकाणी ही माहिती तुम्ही देणं आवश्यक आहे, निवेदन देणं आवश्यक आहे. हे सगळी पाहू शकता. आता काही जिल्ह्यांच्या ठिकाणी विरोध करण्यासाठीचं निवेदन जे आहे की बायोमेट्रिक हजेरी सिस्टीम अटेंडन्स सिस्टीम जे आहे ही लागू न करण्याबाबतची निवेदनं प्राप्त झाली आहेत आणि शासनामार्फत त्याच्यावर सुद्धा विचारविनिमय हे सध्या सुरू असू शकतो. आता तिसरी अत्यंत महत्त्वाची अपडेट अद्यापही पाहू शकता, अभिलालदादा देवरे यांचं उपोषण जे आहे धुळे सुट्टेपाडा या ठिकाणी सध्या त्याच पद्धतीने त्याच क्षमतेने सध्या सुरू आहे आणि त्यालासुद्धा आपल्या सगळ्यांचा पाठिंबा जो आहे हा मिळत आहे. आणि त्याचबरोबर तुकाराम बाबा जे आहेत सात सप्टेंबरला मुंबईला जाणार आहेत आणि त्या ठिकाणी आपो जे आंदोलन आहे उपोषणासंदर्भात मोठा निर्णय होऊ शकतो. मागच्याच कालच पाहू शकता तुकाराम बाबांची जी नवीन जी पत्रकार परिषद झाली यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की काही प्रशिक्षक काही ज्या आस्थापना आहेत यांनी पाच महिन्याचा कार्यकाळ मिळालेला असूनसुद्धा एक ते दोन महिन्यामध्येच प्रशिक्षणार्थ्यांना कार्यमुक्त करण्यात आलं आहे. तर ही चुकीची बाब आहे पाहू शकता. आणि यावर सुद्धा प्रशिक्षणार्थ्यांसंदर्भात त्या सात सप्टेंबर म्हणजे पाहू शकता पुढच्या आठवड्यामध्ये काहीतरी चांगली अपडेट आपल्याला प्राप्त होऊ शकते आणि हा शेवटचा आठवडा असू शकतो ज्यावेळेला आपल्याला अपडेट मिळू शकते. तर या संदर्भात सुद्धा आपल्याला सगळ्या अपडेट ह्या मिळणार आहेत. तर युवा कार्य प्रशिक्षणार्थींचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सध्याच्या घडीला आहे हा पगार कधीपर्यंत प्राप्त होणार आहे, लवकरात लवकर पगार येण्याची अपेक्षा आहे. या संदर्भात ज्या काही अपडेट मिळतील त्या सगळ्यात पहिल्यांदा प्राप्त करण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.